अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवाडा चालू आहे आणि आपल्याला पितरांसाठी काही सेवा हे करायच्या असतात. तर आज आपण एक सेवा अशी पितरांसाठी पाहणार आहोत. चला तर पाहूया कोणती सेवा आहे ती. बघा, ही सेवा आहे पिंपळाच्या झाडाची. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात फार मोठे स्थान आहे. हे झाड देववृक्ष आहे. हिंदू धर्मात या झाडाची पूजा केली जाते, कारण हे सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते. या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो, म्हणून या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व सांगण्यात आलं आहे. तर चला आपण या पिंपळाच्या झाडाचीच एक सेवा पाहणार आहोत, जी आपल्या पितरांना नक्की संतुष्टी तर देईनच आणि पितरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील. मग कोणती आहे बरं ती सेवा? चला तर मग पाहूया.
त्यांना नारायण नागबली किंवा त्रिपिंडी किंवा भागवत ग्रंथाचं पारायण किंवा इतर सेवा करायला जमत नाही, त्यांनी खालील उपाय कुठल्याही शनिवारपासून सुरुवात करून अखंड 41 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. अखंड म्हणजे खंड न पडता हा उपाय करायचा, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळं अखंड हा शब्द वापरला आहे आणि 41 दिवस हा आपल्याला उपाय करायचा आहे. साहित्य काय, तर पिंपळाच्या झाडाला अर्धा कप पाणी, अर्धा कप गाईचं दूध, चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ एकत्र करून पिंपळाच्या झाडाच्या मुळाला व्हावे व नमस्कार करून 11 प्रदक्षिणा घालाव्यात. हे वरी तुम्हाला तर सर्व साहित्य दिसत असेल, त्याप्रमाणे आपल्याला इथं करायचं आहे आणि 11 प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणाला घालताना हळू चाला, जसं की एखादी गर्भवती स्त्री चालते ना तसं हळू चालायचं असतं, म्हणजेच त्याला आपण प्रदक्षिणा म्हणतो. नाही की असं आपण रनिंग करू फास्ट चालायचं नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. नंतर या 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला माराव्यात व खालीलपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करावा. त्यानंतर दक्षिणे दिशेला तोंड करून नमस्कार करावा व नमस्कार करून घरी यावे. मंत्र कुठला आहे? ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र तर सर्वांना पाठच आहे. हा मंत्र आपल्याला 11 प्रदक्षिणा मारताना म्हणायचा आहे. जितके वेळ होईल तेवढे वेळ तुम्ही म्हणू शकता. हा उपाय 41 दिवसात करायचा आहे. काही अडथळे आले जसं की सुतक, मासिक पाळी, तर ते वगळून पुढील दिवसही मोजायचे आहे. हा उपाय घरातील कुठल्याही एका सदस्याने करायचा असतो. हा उपाय महिला सुद्धा करू शकता. तर हा 41 दिवसाचा उपाय आहे. जल अखंड पडून न देता आपल्याला हा उपाय करायचा आहे. शक्यतो हा पुरुषांनी केला तरीही नक्कीच त्या फलदायी ठरणार आहे, कारण महिलांचे कसं मासिक धर्मामुळं 4 दिवस ते खंड पडू शकतो, पण पुरुषांनी केला तर जास्त उपयोग होईल, म्हणजे लवकरात लवकर तो 41 दिवसाचा उपाय होईल. सुतक, विटाळ काही आला असेल तर ते स्किप करता येतात. बाकी तुम्ही हा उपाय 41 दिवस करू शकता. हा उपाय 41 दिवस तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला पितरांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.